कन्नड तालुक्यातील दिगाव खेडी येथे गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी उपसरपंचपदी सना अजीम सय्यद यांची बिनविरोध निवड झाली आहे. माजी उपसरपंच अलीम शेख यांनी आपल्या उपसरपंच पदाचा एक महिन्यापूर्वी राजीनामा दिला होता. ही निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली असून या निवडणुकीच्या अध्यक्षपदी सरपंच कविता पुंजाराम सुसुंद्रे, निवडणूक निरीक्षकपदी मंडळ अधिकारी आर एस कल्याणकर, ग्रामपंचायत अधिकारी अरुण एस चव्हाण व महसूल अधिकारी समाधान साळवे, ग्रामपंचायत सदस्य यांची उपस्थिती उपसरपंच पदाची निवडणूक शांततेत पार पडली. उपसरपंच पदी निवड झाल्याबद्दल सना सय्यद यांची ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार सन्मान केला व गावाच्या विकासासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही एकत्रित येऊन काम करू, सहकार्य करू असं मत नवनिर्वाचित उपसरपंच यांनी व्यक्त केला. याप्रसंगी ग्रामस्थ, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S J news, Nagesh Mahale, bureau report.
या संपूर्ण कार्यक्रम आनंदात पार पडल्याबरोबर सर्व गावकऱ्याच्या वतीचे व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच यांच्या वतीने कार्यक्रम संपला मी असे जाहीर करतो.